Hello guys, welcome back. आज आमच्या गोट्या नाखवाचे कुटुंबाचा गोंधळ आहे, तर मी तिथे चाललेलो चाललेलो आहे. आता बघूया तिथे कोण कोण आले ते.
सात समुद्रासी सारे घाट समुद्रासी कैसा वेडा रे घातला. स्थळी कसं विराजमान करायचं आहे? गणपती रिधी सिद्धी गणपती गजवदना गौरीच्या नंदना, गणपती गजवदना गौरीच्या नंदना. म्हणून या गणराज गणपतीला घटस्थळी विराजमान केलेला आहे. कथा भाग लागणार तो पद्माक्ष राजा राज्य करी आणि त्या पद्माक्ष राजाला धनद्रव्य संपत्ती कुठल्याही गोष्टीला कमी नाही, परंतु खंत होती ती एका गोष्टीची, ती म्हणजे त्याच्या पोटी संतती नव्हती, पोटी मुलबाळ नव्हतं, राज्याला वारस नव्हता, म्हणून राजा दुःखी असायचा आणि तास त्याचा राजवाडा लोकांच्या मदतीसाठी खुला असायचा. एवढं दान केलं होतं, ज्यांना गायी नव्हते त्यांना गायी दिल्या, ज्यांना म्हशी नव्हते त्यांना म्हशी दिल्या, ज्यांना जमिनी नव्हत्या त्यांना जमिनी दिल्या, ज्यांना सोनं नाणं नव्हतं, पैसा अडका नव्हता त्यांना सर्व काही <laughs> लगेच बाईक. त्या आईनं विचारलं, आदिमायेनं, सगळ्यात आधी आधी आली म्हणून आदिमाया, त्या आदिमायेनं विचारलं, राजा देहाचा त्याग करणे एवढं काय संकट होतं तुझ्यावर? त्यावेळी राजानं सांगितलं, म्हणलं आई धनद्रव्य संपत्ती भरपूर आहे, परंतु पोटी संतती नाही. राज्यातून सकाळी सकाळी फेरफटका मारून यावं म्हटलं तर निपुत्रिकाचं कुणी तोंड बघत नाही, म्हणून मला पाहून सगळेजण दरवाजे लावून घेतात. झोपी गेले आणि ती रात्र होती पौर्णिमेची, पौर्णिमेची रात्र होती. आणि त्या पौर्णिमेच्या रात्री त्या ठिकाणी रात्री बारा वाजता त्या आदिमायेनं त्या राणीच्या स्वप्नात येऊन दृष्टांत दिला की काय, मी आज रोजी आत्ताच या क्षणी तुझ्या पोटी जन्म घेणार आहे. आणि राणीला दिसलं की आदिमायेनं आपल्या पोटी जन्म घेतलाय, आपली ती मुलगी, ते बाळ आपल्या बाजूला खेळत, जन्मलेलं बाळ, असं तिनं स्वप्नात पाहिलं, स्वप्न पडलं तिला. आणि उठून त्या ठिकाणी आपल्या नवऱ्याला बोलती होती, महाराज महाराज सावध हा, हा तिकडे साईला, महाराज अहो मला स्वप्न पडलं, स्वतः आईने दृष्टांत दिला आणि आईनं माझ्या पोटी जन्म घेतला.
महाराज थोडा बारीक पडलाय का? बोल भवानी माते की.
पोराचं नाव काय? काय भाऊ, तुम्ही कुठून आलात?
आम्ही बीड जिल्हा, मराठवाडा.
हम्म. किती वर्ष तुमचं ते हे काम करता तुम्ही, म्हणजे गोंधळाचं?
मी तसं हा व्यवसाय मा आमचा पारंपरिक आहे आणि लहानपणापासून करतो, पाच सहा वर्षाचा होतो तेव्हापासून.
हम्म. हम्म.
आणि इथं रेवस गाव, बोडणी, मांडवा या गावामध्ये आमचे पूर्वज आजोबा पंजोबा, खापर पंजोबा, असं पिढ्यानपिढ्या आम्ही येतोय तिथं. आणि ही माझी सहावी पिढी.
आमच्या रेवस गात्यान.
हो, रेवसमध्ये.
ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.